नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंचवीस जुलै सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. सगळ्यात महत्त्वाची बातमी, कोल्हापूरमध्ये राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी त्रेचाळीस फूट एक इंच इतकी झालेली आहे. त्यामुळे कोल्हापूरमध्ये पुराचा धोका हा वाढलेला आहे आणि त्यामुळे व्यवस्थित काळजी घेऊन सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करायला सुरुवात करा. यासोबतच कोयना धरणाचे अपडेट जर पाहिल्या तर आज सायंकाळी कोयना धरणातून साधारणतः दहा हजार क्युसेक इतका विसर्ग सुरू होणार आहे आणि पायथा वीजगृहातला जर विसर्ग पाहिला तर एक हजार पन्नास म्हणजे एकूण अकरा हजार पन्नास क्युसेक विसर्ग इतका कोयना नदीमध्ये सोडण्यात येणार आहे. त्यामुळे कोयना काठच्याही काही नागरिकांनी सतर्क राहा. इकडे पुण्याच्या खडकवासलामधून सुद्धा पावसाचा पाऊस वाढलेला आहे, त्यामुळे विसर्ग खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे पुणे शहरामध्ये काल मुसळधार पाऊस झाला आणि त्या दोन्ही परिस्थितीमुळे पुण्यात पुराचा धोका वाढलेला आहे. काळजी घ्या आणि गरज नसेल तर घराबाहेर पडू नका, सुरक्षित ठिकाणी राहा. सोबतच वीर धरणामधूनही आज सायंकाळपर्यंत पाण्याचा विसर्ग सुरू होऊ शकतो, त्यामुळे निराकाठच्या लोकांनी सतर्क राहा. म्हणजे पुणे असेल, त्यानंतर इकडे सातारा असेल, कोल्हापूर असेल, बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर हा टिकून आहे. त्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग होणार आहे, त्यामुळे नदी किना किनारच्या गावांनी सतर्क राहा. सांगलीमध्ये आता जरी पुराचा धोका नसला तर कोयनेतून पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे आणि त्या दोन दिवसात घाटात पावसाचा जोर टिकून राहणार असं दिसतंय, त्यामुळे सतर्क राहा, कारण सांगलीकडे सुद्धा पुराचा धोका हा राहू शकतो. बाकी सध्या जर आपण पाहिलं की सिस्टम्स कोणत्या आहेत तर चक्राकार वारे साधारणतः पूर्व उत्तर प्रदेशच्या आसपास आहेत. मान्सूनचा आस असल्या कमी कमी दाबाचा पट्टा हा उत्तरेकडे गेलेला आहे, पण असं असलं तरी सुद्धा ऑफशोर ट्रफ महाराष्ट्र किनारपट्टीला खूप सक्रिय आहे. खूप वेगवान वारे अरबी समुद्रातून येत आहेत आणि हे बाष्प घेऊन येत आहेत आणि हे सगळे बाष्प कोकण आणि घाट माथ्यामध्ये येऊन अडतंय आणि घाट माथ्यामध्ये अतिवृष्टी किंवा अतिवृष्टीपेक्षा जास्त पाऊस म्हणजे तीनशे मिलीमीटर चारशे मिलीमीटर इतका पाऊस काही ठिकाणी होतोय आणि हा पाऊस अजून एक ते दोन दिवस, दोन किंवा सत्तावीस तारखेपर्यंत पावसाचा जोर टिकून राहील अशी शक्यता दिसते. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुराचा धोका हा वाढलेला आहे, काळजी घ्या. सोबतच पूर्व विदर्भातही पावसाचा जोर टिकून आहे, त्यामुळे पूर्व विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी पुराचा धोका पाहायला मिळेल. खास करून गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल या जिल्ह्यांमध्ये सुद्धा तुम्ही सावध राहा. सध्याची सॅटेलाइट इमेज जर आपण पाहिली तर पुण्याच्या भागांमध्ये मग इकडे उत्तरेतील घाट असेल, जुन्नर असेल, आंबेगाव असेल, मावळ मुळशीचा भाग आहे, मुसळधार पावसाचे ढग आहेत. भोर वेल्ह्यामध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. पुणे शहरामध्ये सुद्धा जोरदार पाऊस सरी देणारे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. या व्यतिरिक्त मुंबई, ठाणे, पालघरकडे सुद्धा पावसाचा जोर वाढलेला आहे आणि गेल्या चोवीस तासातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरी झालेल्या आहेत आणि अजूनही पावसाचा जोर या ठिकाणी टिकून आहे. त्यामुळे मुंबईमध्ये सुद्धा जे काही सखल भाग आहे त्यामध्ये पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे वाहतूक विस्कळीत होईल, ट्रॅफिक जॅमच्या संभा घटना या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. रेल्वेज असेल किंवा विमानसेवा असेल ही सुद्धा या पावसामुळे प्रभावित होणार आहे. त्यामुळे व्यवस्थित माहिती घ्या आणि तेव्हाच घराबाहेर पडा. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर रत्नागिरीच्या उत्तर भागांमध्ये मंडणगड, दापोली, खेडकडे पावसाचा जोर आहे. सातारच्या घाट भागांमध्ये खास करून वाई, महाबळेश्वर, वाईमधील जोर गाव आहे किंवा महाबळेश्वरच्या आसपासच्या भागात खूप मुसळधार किंवा अतिवृष्टी पाऊस सुरू आहे. तीनशे मिलीमीटरहून गेल पाऊस जास्त पावसाची नोंद गेल्या चोवीस तासात झालेली आहे आणि अजूनही पाऊस सक्रिय आहे. आणि सातारच्या इतर ठिकाणीसुद्धा बऱ्याच भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. कोल्हापूरमध्ये पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. राधानगरी धरणाच्या आसपास हे पावसाचे ढग हे बऱ्यापैकी चांगले दाटले आहेत. या व्यतिरिक्त नगरचे दक्षिण पूर्वेकडील भाग असतील, कर्जत, श्रीगोंदा, जामखेड याच्या आसपास संततधार चालू आहे. त्यानंतर धाराशिवचा परांडा, भूमवाशीमध्ये संततधार चालू आहे. करमाळ्याकडे सुद्धा पावसाचा जोर हा टिकून आहे. तर बार्शीच्या आसपास, माढ्याच्या आसपास सुद्धा हलक्या मध्यम पाऊस सरी आहेत. या व्यतिरिक्त लातूरमध्ये सुद्धा संततधार आहे. त्यानंतर नांदेडच्या भागांमध्ये, त्यानंतर इकडे परभणीच्या भागांमध्ये जोरदार पाऊस सरी आहेत. जालन्याचा उत्तर भाग, बुलढाणा दक्षिण भाग, वाशिम, त्यानंतर हिंगोली, यवतमाळमध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत. अमरावतीच्या उत्तरेकडील भागांमध्ये धारणी, चिखलदऱ्याच्या आसपास जोरदार पावसाचे ढग आहेत. गडचिरोलीचं जर पाहिलं तर गडचिरोलीच्या बऱ्याच भागांमध्ये जोरदार पाऊस सरी देणारे ढग आहेत. राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण बऱ्यापैकी आहे आणि संततधार तर काही ठिकाणी हलकासा पाऊस सक्रिय आहे. आणि त्याचबरोबर नाशिकच्या घाटमध्ये घाटमाथ्यामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि हा पाऊस नाशिकसाठी खूप फायद्याचा ठरतोय. आणि जर आपण येत्या चोवीस तासातील पावसाचा विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासांमध्ये नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी एक्सपोनेन्शियल हेवी रेनफॉल म्हणजे अतिवृष्टी होऊन खूप मोठा पाऊस पुणे घाटात, सातारच्या घाटामध्ये किंवा कोल्हापूरच्या घाटाकडील भागात, सांगलीच्या घाटाकडील भागांमध्ये होऊ शकतो. त्यामुळे काळजी घ्या, खूप जोरदार पाऊस आहे. त्याचनंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे इतर भाग असतील त्यातल्या त्यात रत्नागिरीपर्यंत मुसळधार पाऊस होण्याची शक्यता काही ठिकाणी अतिमुसळधार तर एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. तर सिंधुदुर्गमध्ये मुसळधार तर एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. त्याचबरोबर पुणे, सातारा, नाशिकचे नाशिक नाही, पुणे साताराचे आपण भाग म्हणू शकतो. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे बऱ्यापैकी भाग या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस सरी ह्या चालू राहतील. एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस सरी या जिल्ह्यातील घाट विभाग सोडूनही इतर ठिकाणी होऊ शकतात. त्याचनंतर नगरमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. नाशिकमध्ये इतर ठिकाणी मध्यम ते जोरदार, पण पूर्वेकडे जातो तसा पाऊस कमी होईल, पश्चिमेकडे पावसाचा जोर अधिक असेल. नंदुरबार, धुळेच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता राहील. त्यानंतर सोलापूरचे उत्तरेकडील भाग, धाराशिव, बीड, परभणी, जालना, हिंगोली, नांदेड, लातूर या ठिकाणी सुद्धा मध्यम काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये येत्या चोवीस तासांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि यामुळे या ठिकाणची पूर परिस्थिती पुन्हा एकदा गंभीर रूप धारण करण्याचा अंदाज आहे. या ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. सोबत अमरावतीच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे, दहा खास करून चिखलदऱ्याच्या आसपास. आणि त्याचबरोबर मग राहिलेले भाग असतील जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळचे राहिलेले भाग आहेत या ठिकाणी सुद्धा मध्यम किंवा धुळ्याचा राहिलेला भाग आहे, नंदुरबारचा भाग आहे मध्यम, तर एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे एकूणच राज्यातील विविध ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे आणि हा जोर साधारणतः पुढच्या दोन दिवस, खास करून दोन ते तीन दिवस घाटमाथ्यामध्ये, कोकणामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये टिकून राहण्याची शक्यता आहे. हिंदी चॅनलवरती आपण पुढील सात दिवसाचा हवामान विभागाच्या मॉडेल्सनुसारचा जो काही अंदाज आहे तो दिलेला आहे. तो अजूनपर्यंत व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच पाहून घ्या. तुमच्याकडे पाऊस आहे का किंवा तुमच्याकडे काही अपडेट्स असतील धरणाबाबतच्या त्यासुद्धा तुम्ही comment सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा. बाकी पूर आल्यानंतर काय काळजी घ्यायची असते तर सर्वात प्रथम जेव्हा आपण घर सोडतो तेव्हा जे काही इलेक्ट्रिसिटीचे उपकरण असेल म्हणजे विद्युत उपकरणं आहेत ते बंद करावेत, गॅस बंद करावा, घरातील जे काही फर्निचर वगैरे जे महत्त्वाचं सामान आहे ते उंचावरच्या ठिकाणी ठेवून द्यावं आणि घरातील आपले जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते एका प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून घ्यावेत आणि घराबाहेर पडावं. घराबाहेर पडताना अजून जे काय असतील आपले शौचालयातील भांडे असतील किंवा आपले जे काही आपण आंघोळ करतो त्या ठिकाणचे जे काही बाही असेल तर त्या ठिकाणी मा वाळू भरून पोतं ठेवायचं आहे, कारण जेव्हा पाऊस येतो तेव्हा त्याचं पाणी त्याच्यामध्ये जास्त शिरू नये त्यासाठी ही उपाययोजना करायची असते आणि मग सुरक्षित ठिकाणी जायचं. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.